नेरुळमधल्या शिवस्मारकाचं अनावरण केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. आज त्याच गुन्ह्याची नोटीस घेण्यासाठी Amit Thackeray पोलीस ठाण्यामध्ये हजर राहत आहेत. आपण पाहतोय की Amit Thackeray नवी मुंबईला गेलेले आहेत.
Navi Mumbai शहरामध्ये आज Amit Thackeray येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण Amit Thackeray यांनी केलं होतं. त्यानंतर Navi Mumbai पोलिसांनी Amit Thackeray यांना नोटीस दिली होती. त्या नोटीसीला जे स्वीकार करण्यासाठी Amit Thackeray Navi Mumbai शहरामध्ये येत आहेत. त्यामुळे थोड्याच वेळामध्ये Amit Thackeray यांचं आगमन होणार आहे. त्यानिमित्त मनसेने जो जोश उत्साह तो आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी छत्रपतींचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान अशा प्रकारचा बॅनर आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे जल्लोष उत्सव जे आहे ते Navi Mumbai शहरामध्ये मनसेच्या वतीने केला जात आहे. त्यामुळे ढोल ताला अशा ढोल ताजा याच पद्धतीने जे आहे जोश उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय.
अमित साहेब ठाकरे येथे यांचं आगमन होणार आहे.
त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं छत्रपतींचा सन्मान हाच आमचा स्वाभिमान अशा प्रकारचा बॅनर जो आहे Navi Mumbai शहरामध्ये लावण्यात आलेला आहे.
पोलीस चौकीच्या समोर ज्या टू व्हीलर लावलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत, ज्यांच्या कोणाच्या असतील.
त्यामुळे मनसैनिक जोश उत्साह करताय. याच निमित्ताने मनसेने राजकीय शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला दिसून येते.
अगदी थोड्याच अंतरावर SIS कॉलेजची पार्किंग मध्ये, SISच्या कॉलेजच्या आवारात पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
त्यामुळे या संपूर्ण जर बघितलं तर Maharashtra Navnirman Sena जो आहे तर पूर्णपणे शक्ती प्रदर्शन आपल्याला करताना दिसून येते. संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महापालिकेने आज काल परवा 2 दिवसापूर्वी अनावरण केलं होतं. त्याला आता पोलिसांना नोटीसीला उत्तर देण्यासाठी Amit Thackeray जे आहे Navi Mumbai शहरामध्ये थोड्याच वेळात पोहोचत आहे. कॅमेरामॅन नितीन सह विकास मिळे, Saam TV, Mumbai.